नमस्कार, मी सुनील जावडेकर वन Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. हा प्रचाराचा शेवटचा आठवडा आहे, म्हणजे पुढच्या सोमवारी वीस नोव्हेंबरला Maharashtra हे विधानसभेला मतदान करणार आहे आणि तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल आहे. जेवढी उत्सुकता तेवीस नोव्हेंबरच्या निकालाची सर्वसामान्य जनतेला आहे आणि त्याचप्रमाणे राजकीय वर्तुळाला आहे, त्याही पेक्षा अधिक उत्सुकता जी आहे ती तेवीस नोव्हेंबर नंतर म्हणजे अर्थात निकालानंतर जे काही राजकीय चित्र महाराष्ट्रामध्ये उभं राहणार आहे त्याच्यामध्ये नेमकी आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका नेमकी कोणती असेल, ते पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर येतील का, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा, समजा जर ते झालं नाही तर एकनाथ शिंदे हे किंग मेकरच्या रोलमध्ये तरी असतील का, असा हा आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. तेवीस नोव्हेंबर नंतर म्हणजे Maharashtra विधानसभा निवडणुकीचे निकाल लागण्याची जी तारीख आहे ती तेवीस नोव्हेंबर आहे. या तेवीस नोव्हेंबरला अ, नेमकं एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत यांचं राजकीय भवितव्य काय असेल याचा फैसला देखील याच दिवशी होणार आहे. त्यामुळे आपण एकनाथ शिंदे यांचं राजकीय भविष्य काय असेल, राजकीय भवितव्य काय असेल, ते जर पुन्हा मुख्यमंत्री झाले नाहीत तर ते काय करू शकतात याचा आपण एक थोडक्यात झटपट आढावा जो आहे तो या व्हिडिओमध्ये थोडा सविस्तरपणे घेणार आहोत. मुळात एक लक्षात घ्या की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जाहिरात जी आता विविध वृत्तवाहिन्यांवरती अथवा सोशल मीडियावरती झळकत आहे त्याच्यामधली जी एक टॅगलाईन आहे ती खूप महत्वाची आहे. त्यांनी म्हटलं आहे, काम केलं आहे लय भारी, आता पुढची तयारी. म्हणजे या त्यांच्या टॅगलाईनवरनच हेच लक्षात येतं की एकनाथ शिंदे यांच्या तेवीस नोव्हेंबरच्या नंतर काय नेमके काय नेमके डावपेच खेळायचे की ज्यामुळे या पुढच्या राजकीय काळात देखील एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रमुख केंद्रस्थानी असतील.
मुख्यमंत्री होणं ही एकनाथ शिंदे यांची सर्वात प्रमुख गरज आणि आवश्यकता तर आहेच, परंतु ते जर राजकीय कारणांमुळे किंवा अन्य कोणत्याही त्यांच्या जागा कमी आल्या, भाजपची जागा जास्ती झाल्या, भाजप मुख्यमंत्री पदासाठी अडून बसलं, अशा वेळेला एकनाथ शिंदे ही नेमकी कोणती भूमिका घेऊ शकतात याचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. बघा, महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांनी म्हणजे भाजपचे वरिष्ठ नेते असतील दिल्लीतले, शिवसेनेचे इथले महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवारांचे अजित पवार हे स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. या तिघांनीही महायुतीतले हे जे प्रमुख तीन पक्ष आहेत या तिघांनी असं सांगितलं आहे की तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती असेल, प्रत्येकाला ज्या प्रत्येक पक्षाला ज्या काही जागा वाटा वाट्याला आलेल्या असतील त्यानुसार मुख्यमंत्री कोण हे त्यावेळी ठरवण्यात येईल. त्याच्यामुळे महायुतीने मुख्यमंत्री पदाचा निर्णय हा तेवीस नोव्हेंबर नंतर घेण्याचं ठरवलेलं आहे. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री होण्यामध्ये जी आत्ताच्या घडीला किंवा निकालानंतर पण जी प्रमुख अडचण आहे ती आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुळात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्राचे अत्यंत ताकदवर मुख्यमंत्री होते, सक्षम मुख्यमंत्री होते. दोन हजार एकोणीसला त्यांना पुन्हा मुख्यमंत्री पदाची संधी आलेली होती, परंतु उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस बरोबर आणि राष्ट्रवादी बरोबर घरोबा केल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदाची संधी त्यावेळी हुकली आणि त्याचाच सूड म्हणून मग अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदे यांना भाजपने शिवसेनेत उठाव करायला लावला अथवा एकनाथ शिंदे यांनी उठाव केला. परंतु या या सगळ्या घडामोडी ज्या काही घडल्या त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं उद्धव ठाकरे यांचं सरकार पडलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले होते. ते काही स्वखुशीने या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झालेले नाहीत, त्यांची स्वतःची इच्छा ही उपमुख्यमंत्री होण्याची नव्हती, मात्र पक्षाचा निर्णय आणि पक्ष नेतृत्वाचा एक त्यांच्यावर असलेला आपण म्हणू शकतो दबाव असेल अथवा देवेंद्र फडणवीस यांनी या सरकारमध्ये काम करावं ही महाराष्ट्र भाजपची त्यावेळची परिस्थिती असेल, गरज असू शकते, याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागलं.
आता जेव्हा ही ही घडामोड चालू होती त्यावेळेला वारंवार जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाबाबतचे प्रश्न वेगवेगळ्या माध्यमातून विचारल्या विचारण्यात आले होते, त्यावेळी प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे यांनी सॉरी माफ करा देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट केलं होतं की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेना, भाजप आणि घटक पक्षांची महायुती ही लढवणार आहे. तोपर्यंत एकनाथ शिंदे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील. पण अर्थात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काय होईल हे भाजपने गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. त्याच्याबाबत कोणतंही जाहीर भाष्य अद्यापही ना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने केलेलं आहे ना भाजपचं राज्य नेतृत्व करत आहे. असं जरी असलं तरी तुम्ही दुसरीकडे बघाल तर ज्या राज ठाकरे यांच्या बरोबरच्या युतीसाठी म्हणजे मनसेच्या युतीसाठी किंवा मनसेला महायुतीमध्ये चौथा भिडू म्हणून सहभागी करून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या प्रमाणावर पुढाकार घेतलेला आहे. हा पुढाकार थोडा एकनाथ शिंदे यांना खटकला देखील होता किंवा तो अजूनही खटकत आहे. परंतु असं असलं तरी देखील मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी विविध माध्यमांना ज्या मुलाखती दिल्या आहेत त्यात त्यांनी हे स्पष्ट केलं आहे की जर तेवीस नोव्हेंबरला भाजपला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या, त्या मिळतील असा त्यांचा अंदाज आहे आणि त्या मिळाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे असतील असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची राज्याचे मुख्यमंत्री होण्याची इच्छा ही काही त्यांनी लपवून ठेवलेली नाही. ती ते स्वतः जरी जाहीरपणे आत्ता व्यक्त करत नसले तरी त्यांची ती सुप्त इच्छाही आहेच. तर एकनाथ शिंदे यांची देखील महत्वाकांक्षा आणि राजकीय गरज ही महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री व्हावं ही आहे. आता या दोन्ही नेत्यांच्या इच्छा आणि महत्वाकांक्षांमध्ये देखील काही मूलभूत फरक आहेत. त्यातला सर्वात प्रमुख फरक कोणता आहे तर देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षासारख्या राष्ट्रीय पक्षांमध्ये नेते आहेत. ते जर यावेळेला मुख्यमंत्री नाही झाले किंवा नाही होऊ शकले तरी त्याच्यामुळे त्यांच्या राजकीय प्रतिमेवर तेवढा मोठा परिणाम होऊ शकत नाही किंवा होत नाही की जेवढा एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो. एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेपासून फारकत घेऊन ते आता नवीन शिवसेनेची वाटचाल करत आहेत. अशा वेळेला एकनाथ शिंदे समोर सर्वात मोठं आव्हान जे आहे ते मुळात पहिलं एक तर उद्धव ठाकरेंचं आहे. उद्धव ठाकरे यांना जर रोखायचं असेल तर एकनाथ शिंदे यांना सत्ता त्यांच्या हातात असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण की जर सत्ता असेल तरच त्यांच्याबरोबर जे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून गेलेले आमदार, खासदार, मंत्री हे जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर या पुढच्या काळात देखील सोबत राहू शकतात. जर सत्तेचं केंद्र एकनाथ शिंदेकडे राहिलं नाही तर एकनाथ शिंदे यांच्याबरोबरची जी काही आता नव्याने निवडून येणारी मंडळी आहेत ही त्यांच्यासोबत राहतीलच याची कोणतीही शाश्वती हे कोणी देऊ शकत नाही. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या अस्तित्वासाठी त्यांना मुख्यमंत्री होणं ही पुढची गरज आहे. आता ही ही गरज काय आहे तर एकनाथ शिंदे यांना म्हणजे जसं मी म्हणतो की आता अजित पवार आहेत की जे शरद पवार यांची साथ सोडून स्वतंत्र वाटचाल करतायत, परंतु अजित पवार आणि त्यांचे काका शरद पवार यांच्यामध्ये तेवढं वितुष्ट नाही जेवढं उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आहे. फडणवीस यांचा पक्षच मुळात राष्ट्रीय पक्ष आहे, त्याच्यामुळे फडणवीस यांच्या राजकीय भवितव्याबाबत देखील एवढं गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकत नाही जेवढं एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भवितव्याबाबत होऊ शकतं. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या परतीचे दोर जे आहेत ते म्हणजे शिवसेनेतल्या परतीचे दोर हे उद्धव ठाकरे यांनी आधीच कापून टाकलेले आहेत. त्यांना परत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाता येत नाही. मग त्यामुळे आता जे काही त्यांचं अस्तित्व आहे या अस्तित्वावरच त्यांना या पुढची वाटचाल करायची आहे. जो एकूण महाराष्ट्रातला आता जर तुम्ही पुढच्या आठवड्यात समजा विधानसभेचा निवडणूक प्रचार संपेल पुढच्या सोमवारी अठरा नोव्हेंबरला, परंतु एकूण जो काही आतापर्यंत महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार चालू आहे तो जर आपण लक्षात घेतला तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही राज्यामध्ये ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी जागा लढवते आहे महायुतीमध्ये.
त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असलेले परंतु काही मतदारसंघ हे भाजपला गेल्यामुळे, काही मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यामुळे ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या इच्छुक उमेदवारांना ही विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी शिवसेनेकडून मिळालेली नाही, असे काही एकनाथ शिंदे यांचे शिलेदार हे अन्य वेगवेगळ्या पक्षांमधून देखील उभे आहेत. एकूण हा जर काही आपण विधानसभा निवडणुकीतला हा राजकीय पट लक्षात घेतला आणि आत्ताचं विधानसभा निवडणुकीतलं प्रचाराचा रोख, प्रचाराचा जोर, स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या उमेदवारांसाठी घेत असलेली मोठ्या प्रमाणावरील मेहनत, हे हा जर सगळं हे जर सगळं लक्षात घेतलं तर एक गोष्ट ही प्रकर्षाने लक्षात येते की या ज्या काही त्यांनी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी जागा लढवलेल्या आहेत याच्यातील त्यांच्या चाळीस ते पंचेचाळीस जागा या निश्चितच विजयाच्या समीप आहेत. म्हणजे या चाळीस ते पंचेचाळीस जागा त्यांच्या त्यांनी जर पूर्ण जोर लावला शेवटच्या दिवसापर्यंत तर एकनाथ शिंदे या जागा जिंकू शकतात असं महाराष्ट्रातलं आत्ता चित्र आहे. आणि जर का एकनाथ शिंदे यांना चाळीसच्या वर आमदार महाराष्ट्रातून निवडून आणता आले तर एकनाथ शिंदे यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातील स्थान हे यापुढे देखील बळकट होऊ शकतं, अधिक सक्षम होऊ शकतं. ते मुख्यमंत्री होतील की नाही हा भाग वेगळा आहे, परंतु मुख्यमंत्री जरी ते होऊ शकले नाहीत तरी ते स्वतः आणि त्यांच्याबरोबर ही जी काही निवडून येणारी मंडळी आहेत यांचं राजकीय भवितव्य एकनाथ शिंदे हे आगामी काळात देखील निश्चितपणे उत्तम ठेवू शकतात. यासाठीच त्यांना एकतर मुळात महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे पुढच्या पाच वर्षांसाठी नाही, परंतु सुरुवातीचा एक वर्षाचा काळ असेल, दीड वर्षाचा काळ असेल किंवा दोन वर्षांचा काळ असेल, जो काही महायुतीचा फॉर्म्युला हा तेवीस तारखेनंतर समोर येऊ शकतो, त्यानुसार काय पाच वर्ष पूर्ण भाजपचा मुख्यमंत्री होईल असं समजण्याचं कारण नाही. महायुतीमध्ये पाच वर्षाचा कालावधी हा तीन प्रमुख घटक पक्षांमध्ये देखील तो विभागून तिघांनाही मुख्यमंत्री पदाची संधी देण्याचा फॉर्म्युला निघू शकतो.
मग तसं जर म्हणजे महायुतीला बहुमत मिळालं तर अर्थात, आणि तसं जर झालं तर एकनाथ शिंदे यांना सुरुवातीचा काळ जो पहिलं वर्ष जे आहे की ज्या योजना या एकनाथ शिंदे यांनी रेटून जे मोठे प्रकल्प आहेत की ज्याच्यासाठी त्यांनी गेले दोन वर्ष सातत्याने प्रयत्न केलेले आहेत, अशा योजनांना अंतिम स्वरूप देण्यासाठी त्यांना पहिलं एक वर्ष मुख्यमंत्री पदाचं हे महायुतीकडून मिळू शकतं असं एकूण राजकीय वर्तुळात बोललं जातं. यावर आपण आणखीन सविस्तर चर्चा करणार आहोत, परंतु ती या पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये करू. तोपर्यंत धन्यवाद.